मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग एक्क्याऐंशी. तुझसे नाराज नहीं जिंदगी, हैरान हूँ मैं. Happy birthday Sweetu. जियाला अकराव्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना राजीवचा प्रफुल्लित आवाज. जिया उठता क्षणी मेघाने त्याला मेसेज करून कळवलेले. तिचा मेसेज पोहोचायचा अवकाश की जियाला जाग येण्याची अधीरतेने वाट पाहणाऱ्या डॅडचा कॉल आलाच. Thank you dad, where are you? मला वाटलं तू मला इथे येऊन विश करणार, का नाही आलास? नाराजी व्यक्त करतच गाल फुगवलेले. ओ डिअर, सो सॉरी, मी येणारच होतो पण एक इम्पॉर्टंट मीटिंग आहे. गॉड, मला खोटं बोलायला आवडत नाही. आर्याने सरप्राईज प्लॅन करून मलाच प्रॉब्लेममध्ये टाकले आहे. What is this dad, माझ्या बर्थडेला पण मीटिंग? ये ना लवकर. तिचं काकुळतीला येत बोलणं. येस स्वीटू, मी दुपारी केक घेऊन येणार आहे सेलिब्रेशनसाठी. पुन्हा एकदा मनातच स्वतःला जोरात टपली मारली. God, I can't lie. Okay dad, मी वाट बघते, सगळ्यांना घेऊन ये. त्यानंतर डॅडचा फोन दादाजींकडे, तिथून दादीजींकडे, तिथून एक एक स्टाफ मेंबर्स. पुढचे वीस मिनिटे फोन कॉलमधून शुभेच्छांचा वर्षाव. बेडवर बसूनच बोलणारी जिया. मेघा कपाटातून तिच्यासाठी आणलेला ड्रेस काढून ठेवत होती. डॅडचं प्रेम काही निराळच. राजीवजींचे सकाळपासून कितीदा मेसेज. उठली का स्वीटू? रोज सिक्स थर्टीला उठते, आता तर सिक्स फॉर्टी झाले, अजून कशी नाही उठली? गाढ झोपलेली कुशीत, म्हणून मीही जाग येऊन तशीच पडून होते. पोटाला घट्ट धरून ठेवते ती. मी जराशी हलले असते तर चुळबुळ आणि मग झोपमोड. तिचं ते निरागस रूप. बंद डोळ्यांच्या आड बाहुल्या हलत होत्या आणि गालावर गोडगोड हसू होतं. नक्कीच स्वप्न बघत असावी. मनातील सुप्त इच्छा अचानक पूर्ण व्हावी तेव्हा जसा आनंद होतो ना, अगदी तसंच होतं ते हसू. डॅडचा फोन आला तर आनंदाला पारावार नव्हता. डॅडची डार्लिंग प्रिन्सेस, डॅड आणि डॉटर, नातं आहेच अद्भुत. मैत्रीचं, प्रेमाचं, विश्वासाचं, अनमोल असं. Truly cutest relationship in the world.
तिचा तो long and lots of wishes call संपला. धावतच बाथरूमकडे पळाली. मज्जा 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 आली. आणि मी मम्माच्या कुशीत झोपलेले. हो मम्माच, because मी स्वप्नात पाहिलं की आमचं घर मेहरा विला, मेघा मम्मा किचनमध्ये उभी आहे, आमचे टिफिन पॅक करते आहे, डॅड ब्रेकफास्ट करत आहे. He was shouting, we are getting late, आज स्कूलला जायचं नाही का? मी आणि आर्या स्टेअरकेसवरून धावत खाली येतो, पटकन दूध पितो. मम्माने आम्हाला टिफिन दिले, आमच्या बाजूला बसूनच चहा घेत होती. And then dad said, mamma आपल्याला ऑफिस आहे, प्लीज हरी अप. मेघा मम्माला तो मम्मा म्हणाला, can you imagine? मम्माने असे काही रागात डॅडकडे पाहिले ना, त्याने पेपर मागे स्वतःला लपवलं आणि आम्ही दोघी खूप हसलो. मग मला जाग आली, पण मम्माच्या कुशीतच. बाप्पा, माझं हे स्वप्न लवकर लवकर पूर्ण कर. आर्या आणि आजोबा कुठे गेले? जियाला आरशासमोर बसवत मेघा तिला सागरवेणी घालून देत होती. दिवसभर पार्टीत मस्ती करणार, मग मोठ्या अन मोकळ्या केसांचा अडथळा नको. ते दोघे केक आणायला गेले आहेत, आरशात बघतच उत्तर. अरे पण केक तर डॅड आणणार आहे ना? जियाच्या भुवया आकसल्याच अन मेघाच्या जिभेचं टोक दाताखाली. देवा, आर्याने काय सांगायला सांगितलेलं मी पूर्ण विसरले आहे. हा, अगं म्हणजे तेच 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 डॅडला केक सिलेक्ट करण्यासाठी हेल्प हवी होती ना, सो आर्या आजोबांना घेऊन गेली आहे. तिचं नजर चोरतच बोलणं आणि जियाचे डोळे बारीक झालेच. मी आंघोळ करून आले तर आर्या आणि आजोबा गायब. पण डॅड म्हणाला तो दुपारी केक घेऊन येणार, आता तर नऊ वाजलेत. Then Arya आणि आजोबा कुठे गेले? कसली गोड दिसते आहे माझी राणू. आजही डोळ्यातील काजळाची तीट लावली गेलीच. आर्टिस्ट जियाचं आयुष्य रंगांनी व्यापलेलं, रंगांमध्येच रमणारी, त्यांच्या छटांशी खेळणारी, आयुष्य असंच रंगीबेरंगी असावं अशी इच्छा असणारी जिया. तर अशा रंगवेड्या जियाच्या बर्थडे पार्टीची थीम ठरवताना रंगांची उधळण आवश्यक होती. रेनबो थीम, इंद्रधनुष्याचे सप्तरंग. थीम आणि त्या अनुषंगाने सजावट करताना आर्याचे विचार अगदी स्पष्ट होते.
ॲक्च्युली आम्हा मुलांना बर्थडे पार्टीच्या डेकोरेशनमध्ये जास्त इंटरेस्ट नसतो. See, I am completely honest. मी आमच्या सोसायटीत बर्थडे पार्टीज अटेंड करते. मी बघत पण नाही की काय डेकोरेशन आहे. डेकोरेशन काय, बस एकदा बघणार, जास्तीत जास्त दोनदा. Then what? मुलांसाठी पार्टीत इम्पॉर्टंट असते ते गेम्स आणि फूड, आणि बस आम्हाला फुल ऑन धमाल करू द्या. I feel decoration is waste of money. पण मग मम्मा ओरडली, जियाचा फर्स्ट बर्थडे सेलिब्रेट करत आहे, तिच्यासाठी डेकोरेशन तर हवे. ही कलर्सची थीम मम्मानेच ठरवली. मी फक्त लक्ष देऊन काम करून घेत आहे. मला फक्त खूप सारे बलून्स हवेत. एंडला बलूनची मारामारी करायची, हातावर उडवायचे आणि शेवटी फोडून टाकायचे. अभी अंकल, ये लॉन्ग बलून्स का शेप रेनबो नहीं लग रहा, it should be like half circle. हातानेच अर्धवर्तुळाचा आकार काढत दाखवला. टेबलवर उभ्या अभिमन्यूने कपाळाला हात मारला. शेजारी बलून्स हातात घेऊन उभी श्वेता त्याला चिडवत खळखळून हसलीच. श्वेता, और एक बार हसी ना तो देख लेना. अभी तुम्हें इतना सिंपल टास्क भी नहीं आ रहा है, ऑफिस में काम कैसे करते हो? तिचं मधाळ बोलणं. आर्याचे लक्ष नाही हे पाहत तो बलून हातात घेऊन टेबलवर बसलाच. आजकल तो काम में मन लगता ही कहाँ है. तिची केसाची बट कानामागे अडकवत तिचा हात हातात घेतलाच. Uncle, what are you doing? Rainbow आधा ही बना है, प्लीज कंप्लीट it. हाताची घडी घालून आर्या समोर उभी. श्वेताने हात खेचून मागे घेतला. टेबलवर धडपडत कसाबसा उभा अभि, हाँ मेरी माँ, करता हूँ. आर्याच्या मनासारखे इंद्रधनुष्य पूर्ण करत खाली उतरला. She is just like you, task master. Rajiv जवळ जात त्याच्या कानात हळूच केलेली आर्याची तक्रार. मेरी आर्या को कुछ मत बोलना, मैं देख रहा था काम के बहाने तुम बस श्वेता के आगे पीछे घूम रहे हो. अभी बहुत सारे बच्चे आ रहे हैं, बिहेव. ये तुम दोनों की प्यार भरी बातें शाम को करना. कान पकडत पाठीत एक धपाटा बसलाच. पार्टी संध्याकाळची असेल तर आपण सहा सांगितले की सगळे सात साडेसातपर्यंत येतात आणि मग काय, जास्त वेळ खेळताही येत नाही. उद्या मंडे म्हणून सगळ्यांनाच आज लवकर घरी जायचं असतं. तर त्यावर उपाय म्हणून सकाळची बर्थडे पार्टी. थोडं वेगळं, पण हेही आर्याचं ठाम मत. आम्ही अकरा ते चार मस्त पार्टी करणार, आर्याने सुचवले. अंकलने मान्य केले. साडे दहालाच सर्वांना पोहोचायचे आहे हा दम इन्व्हिटेशन कार्डसोबत देऊन झालेला.
मनासारखे झालेले रंगीबेरंगी फुगे अन झिरमिळ्यांचे डेकोरेशन. आर्याने सगळ्यांना thanks म्हणत अंकलना टाळी दिलीच. कोपऱ्यातील चेअर्सवर दादाजी आणि आजोबा निवांत बसलेले, आपापल्या तरुणपणीच्या आठवणींना उजाळा देत. तर भल्या मोठ्या रेनबो केकसाठी फ्रीजमध्ये जागा करत दादीजींची नजर सजवलेल्या लिव्हिंग रूमवर भिरभिरली. आर्याची जियासाठी चाललेली धडपड बघून खुश. मेरी आर्या गुड़िया सबसे समझदार है. मुझे तो खुशी इस बात की हुई जब उसने कॉल कर कर बोला था, दादी जी, भारती दीदी, विभा दीदी, मनोज अंकल, धीरज अंकल यांच्या मुलांना पण पार्टीला बोलवा. मैंने तो पहले ही सबको बोल के रखा था, पर आर्या ने सबके बारे में सोचा, ये बहुत बढ़िया है. मेघा जैसी ही है ये, सबसे प्यार, सबका आदर. गणरायाच्या मूर्तीसमोर हात जोडून मनोभावे प्रार्थना करणारी जिया आणि मेघा. आजी पुजाऱ्यांशी चर्चा करत होती. राधाताईही सोबत होत्याच. जियाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने केलेला अभिषेक नुकताच पार पडलेला. जिया ओठातल्या ओठात पुटपुटत होती, बाप्पा माझं ड्रीम लक्षात ठेव. सी, ड्रीममध्ये आम्ही स्कूलला जात होतो, म्हणजे यावर्षीच हे ड्रीम पूर्ण कर. मी आर्यासोबत स्कूलला जाणार, मम्मा डॅडबरोबर ऑफिसला, हो ना? मेघाने डोळे उघडले तरीही जियाची प्रार्थना सुरूच. जियुडी, काय एवढं मागणे देवाकडे? आर्याच्या सुपीक डोक्यातून निघालेली कल्पना. मम्मा, आपण बर्थडेला देवळात जातो, तू पण जियाला देवळात ने आणि तिथून डायरेक्ट इकडे या. जियाला झिरकॉन बाहेर कसे न्यावे या प्रश्नावरचा उपाय म्हणजे देवदर्शन. सेलिब्रेशनची तयारी झाली आहे. साडे दहा झालेत. मुलंही आली आहेत. मेसेज आला आहे. देवा, सर्व काही व्यवस्थित पार पडू दे. राजीव, आज मी नाही मदतीला, सॉरी, पण आता जियाजवळ मी असायला हवे ना, ती काही मला सोडायची नाही. झिरकॉन जवळच्याच गणेशाच्या भव्य मंदिरातून बाहेर पडून गाडीत बसत मेघाने जुहूच्या दिशेने टर्न घेतला. आंटी, इकडे कुठे? आपलं घर इकडे नाही, हा अपोजिट रस्ता आहे. नाही ग राणू, हाच बरोबर आहे आणि आपल्याच घरी जात आहोत. जुहूच्या ओळखीच्या गल्ल्या अन बंगले दिसायला लागले तशी जिया अजूनच वैतागली. जवळजवळ फुरंगटूनच बसली. आंटी, हे तर जुहूचं घर आलं ना? तिचा रडवेला स्वर. आंटी मला घरी सोडून जाणार का? I want to spend whole day with aunty only. हो ग, मला ना श्वेताला पिक करायचंय, मग आपण सोबत जाऊ हा झिरकॉनला.
पण श्वेता आंटी म्हणाली अभि अंकल सोबत येणार. हे सगळं काय आहे? आवाज रडवेला झालेलाच. मेघाने गाडी मेहरा विला बाहेरच थांबवली. ॲज पर आर्याचा प्लॅन, जिया गाडीतून उतरायला राजी होईना. फक्त दोन मिनिट ये ग शानू ती माझी. गोडी गुलाबी लावत कसे बसे गाडीबाहेर उतरली. मनोज भाईंनी पुन्हा विश करत हसू लपवतच मेन गेट ओपन केलं. गेटमधून आत पाऊल टाकताच हॅपी बर्थडे जिया ओरडत धावत पळत तिच्या दिशेने येणारे शाळेतील मित्रमैत्रिणी. तिचे डोळे मोठे आ वासून अवाक झालेली. Happy birthday, happy birthday, happy birthday. अठरा वीस जणांच्या शुभेच्छांच्या गोंधळात हात मिळवण्याच्या घाईगडबडीत तशीच स्तब्ध उभी. अजूनही त्या सुखद धक्क्यातून सावरली नव्हती. कसे बसे एकेकाला thanks म्हणत मागे उभ्या आंटीकडे वळून पाहिलं. सरप्राईज! हातातील पेपर ट्रम्पेटमधून शीळ घालणारी मेघा. दूर उभे राजीव आणि आर्या. सर्वांना दूर करत जिया धावलीच डॅडला भेटायला. राजीवने उचलून घेत पुन्हा एकदा विश केलं. हे तू केलंस? माझ्यासाठी surprise party? Oh dad, love you. डॅडच्या गळ्यात हात टाकून त्याच्या कुशीतच थोडे हसरे थोडे ओलसर डोळे पुसणारी जिया. मी एकट्याने नाही, आम्ही सर्वांनी केलं, बट आयडिया आर्याची. तिला अलगद खाली ठेवलं. आर्याच्या डोक्यावरून हात फिरवला. आर्या जियाची घट्ट मिठी. Let's go inside. तिची एक आरोळी आणि सर्व मुलं धुडगूस घालण्यासाठी आत पळाली. जिया भारावून गेलेली. तिची भिरभिरती नजर सजावटीचे बारकावे टिपत होती. आजूबाजूला बागडणाऱ्या मित्रमैत्रिणींना पाहत होती. तिच्या लहानपणीपासून ते आत्तापर्यंतचे फोटो, दादाजी, दादीजी, मेघा आंटी आणि डॅड यांच्याकडून गोळा करून आर्याने बनवलेले भले मोठे कोलाज पोस्टर तिच्यासाठी अप्रूप होते. मी जाते आत, तू ये मागून. आई राधाताईंसोबत मम्मीजींना भेटायला निघाली. कार आत आणून पार्क करत ती त्यातून सामान बाहेर काढत होती. द्या, मी घेतो. तिच्या हातातील बॅग्स घ्यायला थांबलेला तो, त्याला पाहून सुखावलेली ती. मेन डोअरकडे निघालेले दोघे. मुद्दाम रेंगाळणारी पावले. आत गेलो की ना एका क्षणाची उसंत ना बोलण्याचा निवांतपणा. मम्मा डॅड रोलमध्ये शिरण्यापूर्वीचे काही क्षण. या काही क्षणांवर फक्त त्यांचा हक्क.
पूजा झाली ना? हो हो, छान झाली. आई दरवर्षी आर्याच्या वाढदिवशी अभिषेक करतेच. यावर्षीपासून जियासाठीही करायचा हे तिने आधीच ठरवलेलं आणि मग हे सरप्राईज पार्टीचंही जुळून आलंच. आपल्या सी ग्रीन लखनवी साडीचा पदर फिरवून उजव्या हातात धरलेला. अन्नपूर्णाच्या बाजूच्याच लेनमध्ये हे मंदिर आहे ना? तुम्हाला अन्नपूर्णा माहीत आहे? येस, मी आणि जिया बरेचदा जातो. खरंच? आम्हीही जातो अनेकदा स्वीट्स घ्यायला. चालता चालता थांबलाच, बोलू की नको या गोंधळात. मी पाहिलेलं तुम्हाला अन्नपूर्णामध्ये होळीच्या नेक्स्ट डे. त्याचा शांत स्वर. काय? मला? रंगपंचमीच्या दिवशी? येस, इव्हिनिंगला मी आणि जिया पुरणपोळी खाण्यासाठी तिथे गेलेलो. आम्ही आत रेस्टॉरंटमध्ये होतो, बट तुम्ही मेन काउंटरवर पेमेंट करत होतात तेव्हा पाहिलं. तुमची येल्लो कलरची साडी होती. छान आठवून एक एक गोष्ट सांगणारा तो आणि ती चाट. देवा, यांना माझ्या साडीचा रंग लक्षात आहे, एवढं बारीक निरीक्षण. हो, आठवलं. आम्ही बोरिवलीला जात होतो, जुन्या घरी. काळे काका, बाबांचे मित्र आणि आमचे तिकडचे शेजारी, त्यांचा वाढदिवस होता. मी बर्फी घ्यायला आलेले. अन्नपूर्णा रेस्टॉरंटला लागूनच त्यांचं स्वीट शॉप आहे ना? येस, संध्याकाळचे साडेसहा झालेले. तुम्ही घाईत होतात. मग मला हाक का नाही मारली तुम्ही? मला त्याच दिवशी जियाला भेटता आलं असतं ना? आवाजात अधीरताही अन त्रागाही. Did you forget होळीच्या दिवशी काय झालं होतं? सुप्रीम हाऊस, कॉन्ट्रॅक्ट, आपलं आर्ग्युमेंट. हो, विसरले. कपाळावर हात मारला गेलाच. येस, मी सहज हाय म्हणायला आलो असतो आणि तुम्ही पुन्हा एकदा अन्नपूर्णा रेस्टॉरंटमध्येच आर्ग्युमेंट राऊंड टू सुरू केलं असतं. मिश्किल हसत उभा. काहीही तुमचं. अन्नपूर्णामध्ये मी कशाला भांडू तुमच्याशी? पण मग त्यानंतर कधीच नाही आलात का तिकडे? नो, त्यानंतर नाही गेलो कधीच. अन्नपूर्णाची पुरणपोळी आवडायची, छान होती. छान होती काय, ती अजूनही छानच आहे. त्यांची पुरणपोळी खूप प्रसिद्ध आहे. होळीला तर कितीतरी ऑर्डर्स असतात. येस, त्यांची पुरणपोळी छानच आहे. बट आता पुरणपोळी खाण्यासाठी मी अन्नपूर्णामध्ये का जाईन? त्याची प्रेमळ नजर बांधून ठेवू पाहत होती तिच्या नजरेला, पण गालावर चढणाऱ्या लालीने पापण्यांना झुकवलंच. मी आणि जिया लास्ट थ्री इयर्स अन्नपूर्णामध्ये महाराष्ट्रीयन फूड खाण्यासाठी येत आहोत.
पण आपण कधीच का नाही भेटलो? तिचा उदास आवाज. आधीच भेटायला हवं होतं ना? हं. तिच्या अस्फुट हुंकारासोबत अडकलेली त्यांची नजर. हरवले दोघे. तो तिच्या डोळ्यांच्या मधाळ पोळ्यात, ती त्याच्या डोळ्यांच्या जर्द तपकिरी डोहात. तिचा अस्फुट हुंकार त्याच्यासाठी लाख मोलाचा. गमावलेल्या तीन वर्षांची हळहळही, पण येणाऱ्या भविष्यातील सोबतीची खात्रीही. तेवढ्यात आतून मुलांचा वाढलेला गोंधळ, पॅरेंट रोल ऑन. दोघेही भरभर पायऱ्या चढत आत आलेच. समोरचे दृश्य पाहून तिने कपाळाला हात लावलाच. I hope आर्याने हे जे काही प्लॅन केलं आहे ओके आहे ना? तिने चाचरतच विचारलं. वीस मुलांच्या गोंधळात काहीही सुचणे शक्य नव्हते. शांतताप्रिय मेहराजींचं घर मुलांच्या आवाजाने हादरत आहे. वाय? नाही, मी तिला समजावत होते की एवढे सारे मित्रमैत्रिणी नको, मोजके आठ दहा ठीक आहेत. But more the merrier. Celebration असेच हवे ना? हो, ते तर आहेच, पण मी तिला आधीच सांगितलं फक्त खालीच खेळायचं, गेम्स अँड ऑल, वरच्या फ्लोअरवर कुणीही जायचं नाही. मुलं धडपडी असतात ना, आपण कुठे कुठे लक्ष ठेवणार? शेवटी मुलांची जबाबदारी आपल्यावर आहे. आणि हो, तसंही मी मम्मीजींना सांगितलेलं टेरेस लॉक करा, स्विमिंग पूलकडे कुणीच जाऊ नये. बंगल्याच्या पुढे मागे पुष्कळ मोठी लॉन आहे आणि आपला लिव्हिंग एरियाही मोठा आहे, सो होईल मॅनेज. मी आधी मम्मीजींना विचारलेलं बाहेर पार्टी हॉल बुक करूया का, त्या नको म्हणाल्या. जियाची फर्स्ट बर्थडे पार्टी तर घरीच हवी ना, होऊ देत गोंधळ, आपण करू मॅनेज म्हणाल्या. आईने पण तेच सांगितलं. आणि मग इनफ. त्याचा हसरा पण तितकाच कडक आवाज, तिचा पॅनिक मोड ऑफ करण्यासाठी. काय झालं? Why do you worry so much? म्हणजे काय? चिंता सोडून द्या, आपल्याकडे खूप जण आहेत मुलांची काळजी घ्यायला. Let's enjoy this day. आपल्या जियाचा बर्थडे आपल्या आर्याने प्लॅन केला आहे. तिच्याकडे पाहत किंचित मान झुकवत त्याचं ते हसणं. Kids attention! दोन टाळ्या वाजवत त्याचा खणखणीत आवाज आणि मुलं चिडीचूप. We will be having a session on stress management. सर्वांकडे पाहत त्याचं गंभीरपणे बोलणं. व्हॉट? अभिने डोक्यावर मारलेला हात, मुलांच्या कपाळाला आठ्या, काहींचे आकसलेले चेहरे, विस्फारलेले डोळे, काही मुरडलेली नाकं, आर्याच्या कानात काहींनी कुजबुजत केलेले प्रश्न.
नक्की बर्थडे पार्टीलाच बोलावलंय ना? ही शंका सगळ्यांच्या मनी. जियाही हळूहळू चालत आंटीजवळ येऊन उभी. भुवया उंचावूनच हे काय असं विचारत होती. Why so stressed? Let's have fun. Arya, which game to start with? राजीवचं मोठ्याने हसणं आणि सगळ्यांचा सुटकेचा निश्वास. दोन तास, तब्बल दोन तास मुलं लॉनवर खेळत होती. गेमची भली मोठी लिस्ट आणि होस्ट करायला श्वेता आंटी. आर्याच्या उपद्व्यापी सुपीक डोक्यातून निघालेल्या कल्पना. पळापळी, धावाधावी किंवा वस्तूंचा शोध किंवा योग्य निशाणा साधणे, नाहीतर ताकदीचा वापर, यापैकी कुठल्या ना कुठल्या कौशल्याचा उपयोग व्हायलाच हवा असे ॲडव्हेंचरस गेम्स निवडण्याचे काम आर्याने केलेले. सिनियर आजोबांच्या इच्छेखातर काचेच्या गोट्यांचा गेम, कोण जास्तीत जास्त गोट्या उडवतंय यात राजीव अभिसोबत हिरिरीने भाग घेणारे दादाजी, आजोबा आणि प्रकाश दादाजीही. अरे आमच्या लहानपणी काय दिवस होते, हेही मुलांना सांगून झालेच. बलून पायात धरून चालण्याच्या शर्यतीत धडपडणारी मुलं, चमचा गोटीत शेजाऱ्याकडे बघत चालताना आपल्या चमच्यातील गोटी कधीच पडली आहे याचं भान नसलेली मुलं, कुणाचे लक्ष नाही हे पाहत स्टार्टिंग लाईनच्या हळूच एक पाऊल पुढे उभं राहत जिंकण्याचे चान्स वाढवण्याचा प्रयत्न करणारी मुलं, किंवा मग यार मुझसे तो इतना भागा नहीं जाएगा असं म्हणत पायऱ्यांवरच दमून बसलेली मुलं. लॉनच्या गवताच्या काडीन काडीला मुलांच्या चरणांचे स्पर्श झालेले. मेहरा विला आज पहिल्यांदाच मुलांच्या आनंदात उत्साहात न्हावून निघाला होता. सर्वात महत्त्वाचे होते ते जियाचे हर्षोल्हासाने लकाकणारे डोळे. ही सर्व धामधूम दुरूनच पाहणारी मेघा. देवा, आज राजीवना काय झालं आहे? मुलात मूल होऊन बागडत आहेत. आर्यासोबत प्रत्येक गेममध्ये भाग घ्यायचा आहे आणि हे छोटे मित्रमैत्रिणी पण प्रोत्साहन द्यायला. अंकल आप भी खेलो. मेहराजी, लोकप्रियता वाढत आहे तुमची. आणि हे बरं आहे, तुम्ही गेम खेळत आहात हे मी बघत आहे ना, हे पाहण्यासाठी दरवेळी आमच्याकडे तो हलकासा कटाक्ष टाकायची आवश्यकता नाही. आम्ही इथेच बसलो आहोत, अधूनमधून हळूच तुम्हाला बघायला. मेघा blushing blushing. पायऱ्यांवर बसलेल्या मेघाच्या गळ्यात हात टाकत श्वेता शेजारी बसलीच. गेमचे सूत्रसंचालन अभिकडे सोपवलेले. गप ग, तू पुन्हा छळू नको, गेम बघ समोर. आणि तू भाईला बघ, तो बघ, तो पण इकडेच बघतोय. चुप आगाऊ. चापट बसलीच हातावर.
Megha, thank you so much. मी भाईला इतकं खुश कधीच पाहिलं नाही. ज्याला गोंधळ, आवाज, मोठ्याने बोलणं हे जराही आवडायचं नाही, तोच भाई आज बघ किती बदलला आहे. He is laughing, playing, enjoying life to the fullest. हे सगळं काही तुझ्यामुळे. माझ्या भाईला पुन्हा एकदा आनंदी हसरा बनवण्यासाठी thanks. गहिवरली अन तिची मेघाच्या खांद्यावरची पकड घट्ट झाली. मेघा न बोलता फक्त तिच्याकडे पाहत होती अन तेवढ्यात लॉनवर कल्ला सुरू. अभि अंकल विरुद्ध राजीव अंकल, दोन टीम, शेवटचा गेम, रस्सी खेच. आवडत्या अंकलना सपोर्ट करणारी मुलं रस्सी धरून त्यांच्या त्यांच्या मागे उभी. भला मोठा दोरखंड हातात धरून सज्ज. दादाजींनी शिट्टी वाजवण्याचा अवकाश की जोरशोरमध्ये स्पर्धा सुरू. Abhi, well done, I am with you. पायऱ्यांवरूनच ओरडून प्रोत्साहन देणारी Shweta. Arya, Jiya, you have to win. Rajiv पाठी आर्या, त्या पाठी जिया आणि इतर मुलं या टीमला चिअर करणारी मेघा आणि राजीवचा एक रागीट पण तितकाच खोडकर कटाक्ष तिच्या दिशेने. मेघा, मी लीड करत आहे, मला चिअरअप करू नका. ए भाई रागावलाय, त्याच्या नावाने हाक मार जरा, जिंकेल तो. मेघाला कोपर मारतच श्वेताचे चिडवणे. चुप बावळट, काहीही काय. ए मग तू ते नेहमी म्हणते ते म्हण ना. काय? अहो. श्वेताने मारलेली मोठी हाक. त्याने वळून पाहिलंच. इश, गप ग. श्वेताच्या खांद्यावर डोकं ठेवतच ती गोड लाजली. तिकडे राजीवच्या हातातून दोरखंड सुटला, तो पडला आणि वरून जिया आर्याही अलगद कुशीत आल्या. बाकीच्या मुलांनी वेळीच दोरखंड सोडत तोल सावरला. राजीव भाईसारख्या बलाढ्य योद्ध्याविरुद्ध जिंकलो म्हणून अभि आणि त्याची टीम सगळे उड्या मारत होते. राजीव मात्र निवांत हिरवळीवर आर्या जियाला कुशीत घेऊन हसत मेघाकडे बघत होता. ती मात्र श्वेताला चापट देऊन आत पळाली. दमून भागून लिव्हिंग रूममध्ये परतलेली मुलं. ऊनही तापलेले. लॉनवरची झाडांची सावलीही नाहीशी झालेली. आता उरलेली पार्टी घरात. असंही खेळून खेळून आता पेट में चूहे कबड्डी खेल रहे थे. भारती दीदी, विभा दीदी, दादीजी, आजी मुलांना ज्यूस आणि पाणी देत होत्या. तेवढ्यात एक वृद्ध जोडपे घरात आले. आईबाबांच्याच वयाचे असावे. मम्मीजी स्वतः समोर जात हसून नमस्कार करत त्यांना आत घेऊन आल्या. पापाजीही जागेवरून उठलेच. पाण्याचे ग्लास मुलांना देता देता मेघा दुरूनच त्यांना पाहत होती.
कोण आहेत हे? मम्मीजी पापाजींचे फ्रेंड्स असतील का? पण राजीव असे उठून आत का निघून गेले? कोपऱ्यातील सोफ्यावर बसून थोडा वेळ गप्पा झाल्या. जियाही आनंदात जवळ गेली. नमस्कार करून आशीर्वाद घेतला. काय झालं त्यांना? जियाला कुशीत घेऊन डोळ्यात अश्रू का? कोणी नातेवाईक आहेत का? हातात दिलेलं गिफ्ट ठेवायला जिया आत पळाली. मेघा बेटा, यहाँ आना. मम्मीजींची हाक. जी मम्मीजी. जवळ जाऊन उभी, अजूनही संभ्रमात. मीनाजी, सूरजजी, ये मेघा है. मैंने आपसे बात की थी ना, वही जिया की आंटी और राजीव की कलीग है. मेघा, हे जियाचे नाना नानी, मायाचे मॉम डॅड. मम्मीजींचा शांत स्वर, पण तिच्या मनात चलबिचल. एकवार त्या दोघांकडे पाहत मम्मीजींकडे गोंधळून पाहणारी ती. मम्मीजींनी काही सांगितलं असेल का यांना माझ्या आणि राजीवजींबद्दल? काय विचार करतील ते? त्यांच्या मुलीची जागा मी घेऊ पाहत आहे. माझा राग, द्वेष? काहीच न सुचून मंदस्मित करत नकळतच खाली वाकून दोघांच्याही पायांना स्पर्श केलाच. थरथरता हात डोक्यावर ठेवणारे सूरजजी, तिच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवत कपाळावर ओठ टेकवणाऱ्या मीनाजी, डोळ्यात काठोकाठ भरलेले पाणी. तीही गहिवरलीच. सहजच मिठी दोघींचीही, घशात आवंढाही. झुक झुक जियो बेटा, जिया बहुत सारी बातें फ़ोन पर करती है, बताया था उसने. हमारी जिया का ख्याल रखना. मिठी घट्ट करतच दिलेला आशीर्वादही अन जबाबदारीही. आपल्या मृत लेकीच्या आठवणीने भरून आलेलं मन, मेघाला सहजच बेटा म्हणणारही तेच कृतज्ञ मन. सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.